मैत्रिणींनो, आमच्याकडे किती पाऊस झालाय, आमच्या घरात सारं पाणी भरलंय. आता थोड्या वेळाने माठ बी वाहून जाणार आहे. काल गेलते तिकडं पाण्याचे माठ पलटी मारतात लगेच, सगळं साचलंय. पोहायचं का बाई तुला? गाडी टाकली आम्ही पुढं. ते पाणी बाहेर नुसतं साचलंय. अहो, तिकडं कसं जायचं? आपली गाडी गाडीवर हाताने नेऊन तुला मज्जा वाटायला लागली.
लागली माशी पकड लागली का?
वाढला.
पकड पकड, माशी पकड. हे बघा, हे आमची बाई राजकन्या माशी पकडायला लागली इथं पाण्यामध्ये. आमच्या घरामध्ये पाणी शिरलंय. मोकार पाऊस झाला इथं. मासा आहे का तो? मासा आहे का? खेकडा आहे का? हे खेकडा आहे बरं का, तिने खेकडा पकडलेला आहे. हे आमच्या अनन्याला पण खेळायचं आहे आता. अनन्याला पण खेळायचं आहे आता, पण ती तिला सोडेनात खाली. चला आता आम्ही चाललो दुसऱ्या घरामध्ये. हे बघा किती पाऊस झालाय, बेकार पाऊस झालाय आमच्या इकडं. ही आमची गाडी झाकली इथं. ए, दरवाजा लाव, दरवाजा लाव. चल चल चल, दरवाजा लावून चल ना. ए बाई चल, दरवाजा लावून चल ना. पळ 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 पळ.